मध्ये पोहोचलेले आहेत त्यांचे आणि या विकासाच्या आधारावर आम्ही सुगतदादा चंद्रिकापुरे सोबत आहोत आणि सुगतदादा चंद्रिकापुरे हे आपल्या
ते आमदार होते.
हो, तर आम्ही वोट दिलो होतो त्याले.
मागच्या वेळेस 19ला?
हो, आम्ही जितून आणलो त्याले.
तुम्ही आणले?
हो, जितून आणलो होतो.
तर गावामध्ये
आणि आतापर्यंत लोकांना माहितीच नाही की साहेबांनी काय काम केलं. त्याच प्रकारे प्रचार आणि प्रसार दोन्ही. अजय ठलाल.
आहे समीकरणामध्ये, पण आमचे जे सुगत भाऊ आहेत, त्यांच्या लोकांशी व्यवहार आणि त्यांची बोलण्याची शैली आणि काम करण्याची शैली आणि काम घेऊन आणण्याची शैली, हे त्यांच्यामध्ये एक खूप, मी तर जास्त गेलो नाही त्यांच्या सभेमध्ये, पण दोन तीनदाच त्यांच्या याच्यामध्ये गेला, तर खूप चांगल्या प्रकारे त्यांचे विचार कळलेले आहेत आम्हाला, युवा पिढीला, आणि ते काम घेऊन आणि काम खेचून आणण्याची ताकद त्यांच्यामध्ये आहे.
प्रक्रिया उद्योगचा भारत सरकारचा एक प्रोजेक्ट सुद्धा हाती घेतलेला आहे, तो सुद्धा आपला सँक्शन झालेला आहे. आणि एक आपण गारमेंटचा म्हणजे कपड्याचा कारखाना सुद्धा सँक्शन करून घेतलेला आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये आपण पर्यंत पोहोचावी आणि आमचा सर्वांगीण विकास म्हणजे आपल्या क्षेत्रातील शिक्षणाचा विकास, आपल्या क्षेत्रातील आरोग्याचा विकास.
एक आता मुद्दा आलेला आहे की गोवारी समाजाने बहिष्कार टाकलेला आहे.
बर.
तर त्याच्या काही समस्या असेल तर त्याविषयी तुम्हाला काय, म्हणजे काय बोलाल ते?
माझी एक कळकळीची विनंती आहे माझ्या गोवारी समाज बांधवांना की त्यांनी त्यांच्यावरती जो अन्याय झालेला आहे तो निश्चित रूपाने त्याच्या सोबत आमची सहानुभूती आहे आणि आम्ही त्यांच्यासोबत आहोत. आणि येणारे हे जेवढेही पक्ष आहेत, मग ती महाविकास आघाडी असो किंवा महायुती असो, ही कधी त्यांच्या जे प्रश्न आहेत त्यांना वाचा फोडणार नाही. तर त्यांनी निश्चित रूपाने या मोठ्या दोन्ही पक्षांना मतदान न करता आमच्यासारख्या छोट्या पक्षाकडे लक्ष द्यावं आणि आमच्या या छोट्या पक्षांवरती कोणत्या पक्षाचे बंधन नाही राहत आणि कोणत्या प्रकारचं हे नाही राहत, तर निश्चित रूपाने आम्ही त्यांच्या
आणखी सर, हे जे आहे डोंगरगाव, खजरी, वडेगाव, बुद्धनगर आणि तेली घाटबोरी, बोतली याच्यामध्ये उमरदरी प्रकल्प आहे.
बर.
तर त्या डॅमचं पाणी म्हणजे परसुडी गावाला अजून मिळालेलं नाही, वडेगावला मिळालं, त्याविषयी तुम्ही काय प्रयत्न करणार आहात?
आमचे प्रयत्न, आम्ही एक 292 कोटी रुपयाचा आमदार साहेबांनी आराखडा बनवून जलसंपदा विभागाला दिला होता. त्याच्यात जे तुम्ही प्रश्न विचारलेला आहे ते काम सुद्धा प्रस्तावित आहे. फक्त एवढंच झालेलं आहे की हे काम चालू असताना ह्याचं जे पूर्ण म्हणजे आपण जे बनवून तिथे
नाही, निधी आलेला म्हणत आहे, सोनुले मॅडम आहे तिथं. त्यांनी म्हटलं की निधी आलेला आहे.
तर मग झालेलंच आहे. मग आता येणाऱ्या काळामध्ये त्याचं टेंडर होऊन ते काम सुद्धा मार्गी लागेल.
सर, आणखी एक असा मुद्दा आहे की MIDCचा मुद्दा आहे, सडक अर्जुनी असेल तर या भागामध्ये काय प्रयत्न कराल?
बघा, आता मी पाहतो मोठमोठे राजकारणी आहेत किंवा मोठमोठे जे नेते आहेत ते सुद्धा काहीतरी विचार न ठेवता, काही नॉलेज न ठेवता भाष्य करतात की MIDC आहे किंवा नाही. आम्ही आमदार साहेब जसे पहिल्यांदा निवडून आले, आम्ही एक जागा आयडेंटिफाईड केली होती खजरीच्या समोर.
खजरी आणि डवाच्या मधामध्ये.
त्या मधात, हा.
हा, बरोबर.
ती एक जवळपास 100 हेक्टरची जागा होती जी आम्ही प्रस्तावित करत होतो MIDC साठी, पण MIDC ची एक अट होती.
सर, एक मुद्दा महत्वाचा आहे, जे खजरी, बुतली, तेली घाटबोरी असेल, डोंगरगाव असेल, पोवडी घाटबोरी, डव्वा यांना एक सुवर्ण संधी जे होते मागचे 2019चे आमदार चंद्रिकापुरे साहेब यांनी तो प्रश्न मांडलेला आहे विधानसभेमध्ये.
MIDC ची अशी अट आहे की तुम्ही कमीत कमी एक 10 उद्योग समूह पहिले तिथे घेऊन आणा, जे तिथे उद्योग लावायला तयार आहेत, तर आम्ही तुम्हाला त्या जागेसाठी परमिशन देतो आणि आपण तिथे MIDC निश्चित रूपाने सरकारकडे प्रस्तावित करू शकतो. म्हणूनच पहिलं पाऊल आम्ही उचललेलं आहे, मत्स्य प्रक्रिया उद्योग, मग अगरबत्तीचा कारखाना, आमचा गारमेंटचा कारखाना, त्याच्यानंतर साखर कारखाना आणि इथेनॉलचा कारखाना.
मत्स्य, हा.
हे अग्रणी रूपाने जेव्हा आपण आपल्याकडून पहिले 5 उद्योग लावू तर निश्चित रूपाने बाकीचे लोक सुद्धा वाचलेले 5 उद्योग आपल्याला पाहून तिथे लावतील आणि त्याच्यानंतर इमिजिएटली आपल्याला तिथे MIDC sanction होणार.
तर हे साखरे जे आहेत आमचे जुने मित्र आहेत. तर सर, कोणते मुद्दे घेऊन जातात तुम्ही तुमच्या कोकणा साईडमध्ये?
आदरणीय डॉक्टर सुगतजी चंद्रिकापुरे हे सक्षम उमेदवार आहेत आणि महाराष्ट्रात गाजलेले बच्चू कडू आमदार, जनशक्ती जे आता तयार केलेलं आहे इतकं चांगलं आहे की खरोखर गोरगरिबाच्या, शेतकऱ्यांच्या, शेतमजुरांच्या, अपंगाच्या, दिव्यांग सगळ्या वोटर मतदानाला विनंती आहे. डॉक्टर सुगत चंद्रिकापुरे यांना 10 बोलाची विनंती करून सांगतो की तुम्ही निवडून दिलं तर येणारा काळ हा तुमच्या सुख समृद्धी जाईल असे मी तुम्हाला विनंती करतो.
हा, सुगत भाऊ निवडून आला पाहिजे, बरोबर.
24 Bharat Zee news Gondia.
Sachin तेंडुलकरची बॅट नाही तर ही बॅट कष्टकऱ्याची बॅट आहे, ही बॅट शेतकऱ्याची बॅट आहे, ही बॅट तुमच्या माझ्यासारख्या सामान्य माणसाची बॅट आहे. आणि ह्या बॅटनं पुढच्या एका उमेदवाराला चौका मारून मतदारसंघाच्या बाहेर काढायचंय, दुसऱ्या उमेदवाराला छक्का मारून पार लांब टाकायचंय आणि तिसरी गोष्ट नो बॉलवर 6 रन काढून आपल्या सुगतजींना विजयी करायचंय. एकदा सर्वांनी येत्या 20 तारखेला 7 नंबरला बटन आहे, 7 नंबरचं सुगतजींच्या समोरचं बॅट चिन्हाच्या पुढचं बटन दाबायचंय.
महाराज की, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, भगवान बिरसा मुंडेंचा.
खर्च जास्त मिळण्यासाठी आपल्या हक्काचा माणूस तिथं गेला पाहिजे, आपल्यासाठी लढणारा माणूस गेला पाहिजे. सोबतजींनी सांगितलं, त्यांच्या डोक्यातल्या संकल्प कामाला येतो का? बरं, धानाला भाव कमी दिला आणि आपल्याला सबसिडी दिली, किती देणार आहे सरकार देऊन देऊन सबसिडी? जास्त देऊ शकताय का? फक्त 5-50 हजार रुपये. 5-50 हजार रुपये नाही, हेक्टरी लईत लई 12,000, 13,000, 10,000, 5,000, 7,000 रुपये आपल्याला मिळू शकतात. पण आपल्या धानाला किंमत जर चांगली मिळाली तर त्या 5-7 हजाराची बराबरी येते का आपल्याला? म्हणून आपल्या धानाला किंमत मिळाली पाहिजे, रोज आपलं उत्पन्न वाढलं पाहिजे, आपल्या लेकरा बाळांच्या हाताला काम मिळालं पाहिजे, आपल्या गावामध्ये आपल्या परिसरामध्ये उद्योगधंदे आले पाहिजेत, आपल्या परिसरातल्या माणसाला शिक्षण मिळालं पाहिजे. सोबतजी हे स्वतः डॉक्टर आहेत आणि डॉक्टर असलेला माणूस आहे. मला तर तुमची विनंती आहे, माझी विनंती असणार आहे तुम्हाला, या सगळ्या लोकांच्या वतीनं, मतदारांच्या वतीनं विनंती असणार आहे तुम्हाला की तुम्ही इथल्या घराघरातलं लेकरू डॉक्टर कसं झालं पाहिजे, इथल्या घराघरातलं लेकरू इंजिनियर कसं झालं पाहिजे, याच्यासाठी आपण प्रयत्न केला पाहिजे. शिक्षणावर जास्त लक्ष आपण दिलं पाहिजे. तुम्ही स्वतः बाहेरच्या देशात जाऊन शिकला आहात, त्या मतदारसंघातली एक 100 पोरं जरी तुम्ही बाहेरच्या देशात शिकायला पाठवले तुमच्या अनुभवावरून, तर नक्की आपलं कल्याण झालं असं म्हणायला. परंतु हा अनुभव असणारा नेता आपल्या
चैनल को लाइक करें, सब्सक्राइब करें और इस वीडियो को अपने दोस्तों और परिवार के साथ शेयर करें। हमारी टीम आपकी मदद के लिए तैयार है। संपर्क करने के लिए हमारे व्हाट्सएप नंबर पर मैसेज करें 9021688811। धन्यवाद।